नमस्कार मित्रांनो, शैक्षणिक वर्ष 2024-25 ची सुरुवात झालेली आहे. सरळ पोर्टलला इयत्ता पहिलीचे विद्यार्थी आपण अपलोड केलेले असतीलच, तसेच ते विद्यार्थी अपलोड केल्यानंतर आपण त्यांचे आधार व्हेरीफाईडही केलेले असतील. ज्याप्रमाणे आपण सरळ पोर्टलला इयत्ता पहिलीचे विद्यार्थी अपलोड केलेले आहेत, त्याचप्रमाणे आपल्याला इयत्ता पहिलीचे विद्यार्थी UDISE पोर्टललाही अपलोड करायचे आहेत. आतापर्यंत UDISE पोर्टलवरती फक्त प्रमोशनची टॅब उपलब्ध होती, परंतु आता UDISE पोर्टलला पहिलीचे विद्यार्थी ॲड करण्याची टॅब आपल्याला तिथे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. पहिलीचे विद्यार्थी UDISE पोर्टलला अपलोड करण्यासाठी ज्यावेळी आपण UDISE पोर्टलच्या SDMS या पोर्टलला लॉग इन करू, त्यावेळी आपल्यासमोर अशा प्रकारचे इंटरफेस ओपन होईल. यामध्ये आपल्याला सन 2024-25 यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर शाळेची प्राथमिक माहिती इथे आपल्याला दिसेल. याला आपल्याला क्लोज करायचं आहे. हे क्लोज केल्यानंतर आपल्यासमोर आपल्या शाळेचा डॅशबोर्ड याप्रमाणे इथे दिसेल. आपल्या शाळेतील सर्व वर्ग इथे आपल्याला पाहायला भेटतील. ज्यावेळी आपण पहिलीच्या वर्गासमोर इथे पाहू तर इथे आपल्याला ॲड स्टुडंट या नावाची एक नवीन टॅब इथे आलेली आपल्याला दिसत आहे. यावर आपण क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक असा छोटासा फॉर्म ओपन होईल, ज्यामध्ये आपल्याला विद्यार्थ्याचे पूर्ण नाव, त्याचे जेंडर, त्याची डेट ऑफ बर्थ, तसेच त्याच्या आईचे आणि वडिलांचे नाव इथे आपल्याला टाकायचे आहे. त्यानंतर आपल्याला विद्यार्थ्याचे आधार नंबर आणि आधारप्रमाणे नाव येथे टाकून आपल्याला सेव्ह बटनवर क्लिक करायचे आहे. ही सर्व माहिती भरताना आपल्याला खूप काळजीपूर्वक भरायची आहे, कारण ही माहिती आपण एकदा भरून कन्फर्म बटनवर जर क्लिक केली तर आपण परत ती माहिती डबल भरू शकत नाही किंवा त्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचे चेंजेस करू शकत नाही. अशा प्रकारे आपण इयत्ता पहिलीचे सर्व विद्यार्थी UDISE पोर्टलला अपलोड करू शकतो.